नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 14 आणि 15 नोव्हेंबर 2024च्या महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम बघूया संपूर्ण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज. हवामान तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 2 दिवसात म्हणजे 14 आणि 15 नोव्हेंबर महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पावसाची स्थिती बदलणार आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो. आता पाहूया कोकण विभागातील जिल्ह्यांचे अंदाज. मुंबई, ठाणे, रायगड येत्या 2 दिवसात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे नद्या आणि ओढ्याच्या काठावर राहणाऱ्या लोकांनी सावधानता बाळगावी. पुढे पश्चिम महाराष्ट्रातील हवामानाबद्दल बोलूया. सांगली आणि कोल्हापूर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी किंवा रब्बी पिका हंगामातील कामे योग्य नियोजनानुसार करावी. उत्तर महाराष्ट्रामध्ये विशेष नाशिक, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात येत्या 2 दिवसात पाऊस कमी प्रमाणात राहील. शेतकऱ्यांनी पाण्याचे नियोजन योग्य ते करावे. तर आता मराठवाड्यातील जिल्ह्यांचा हवामान अंदाज कसा आहे पाहूया. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर या जिल्ह्यांना हलका पाऊस पडेल. जमिनीत ओलावा वाढण्यास पेरणीला सुरुवात करावी. नांदेड आणि परभणी या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर कमी असेल. तर आता विदर्भामध्ये पाहूया. अमरावती, अकोला, यवतमाळ येथे हलका पाऊस राहील, तर काही ठिकाणी विजेच्या कडकडासह पाऊस पडू शकतो. नागपूर आणि चंद्रपूर या भागात उष्णतेची लाट कमी होईल आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता 14 आणि 15 नोव्हेंबर 2024चा ताजा हवामान अपडेट. तुम्हाला हे हवामान अपडेट कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. जर वातावरणात अचानक बदल झाला तर परत एक व्हिडिओ घेऊन येऊ, त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढील हवामान अपडेट हे वेळेवरती मिळत राहतील.